हॅलो गायज, मी शुभम गदारे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, गणपती बाप्पा पूजेला बसले बघा. आपले गणपती बाप्पा या वर्षीचं खूप छान अशी मूर्ती आहे आणि खूप डेकोरेशन पण छान आहे. तर मित्रांनो, मागच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व बघितलं आहे की गणपतीची पूजा बिजा कशी झाली, डबल कसे कसे आपण वाडीतले गणपती बघत दर्शन घेतो, ते सर्व काय आपल्या त्या व्हिडिओमध्ये आहे. कारण मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला लेट पडणार आहेत, कारण आपल्याकडे नेटवर्क नाही आहे गावात. आता मी मुंबईला चाललो आहे म्हणतो काय, आता दोन व्हिडिओ तीन टाकेन व्हिडिओ, नंतरला परत येईन विसर्जनला, गौरी विसर्जनला, तेव्हा आपल्या काही व्हिडिओ येतील चॅनलवरती. तर काही हे मानून घेऊ नका. आता आपण चाललो आहे आमच्या पहिल्याच दिवशी गणपती जेव्हा पूजेला बसतात तेव्हा आमच्या दीड दिवसाचे आणि पाच दिवसा दिवसाचे गणपती असतात. तर मित्रांनो, पाच दिवसाचे गणपती तिथे आरती होते आणि जिथे दीड दिवसाचे गणपती तिथे नाचाचा कार्यक्रम होतो, म्हणजे जाकडीचा जाकडीचा नाच असतो आमच्या वाडीचा आहे. तर ते सर्वांच्या घरात होतं. तिथे डबल प्रसाद वगैरे खूप सारी प्रसाद खायला भेटते. तर आता आपण इकडे जाणार आहोत खाली. आमचे बालू कदम आहेत ना तिकडे वाडीचे सदस्य, त्यांचे वाडीचे सदस्य आहेत, त्यांच्या घरापासून ते चालू करायचं आहे. तर आता आपण तिकडे जायला निघतोय. पाऊस पण थांबला आहे खूप, पावसाने बरं केलं आहे, कारण आला तर दिवशी काय पाऊस होता, खूप भरपूर पाऊस होता, पण आता जरा पावसाने विश्रांती घेतली. चला मग जाऊया खाली. संपला तर आता मला लेट झाला ना, तर आता आपण बाळू कदम यांच्या घरी खूप सारे आपले वाडीतील वडीलधारी मंडळी या ठिकाणी बसले. इकडे बघा, खूप सारे लोक आहेत, आपल्या वाडीतील लोक आहेत, वडीलधारी मंडळी. आणि आता इकडे नाचून झालं, इकडे आता आरती चालू होणार आहे. बघा सर्व लोक आहेत. बोला, काय बोलायचं आहे, बोल वाटतंय. आता इकडे आरती होणार आहे. हा हा बोला.
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा सुत गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळी मुकुट शोभतो बरा, झुंझुनचे नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
बाळूकडे स्पेशल अशी चायनीज भेल देखील आहे बघा. इथे मला ठेवलं आहे काय, थोडं मी खायचं आहे. बघा खूप छान असं आहे, आपण खाऊन बघूया. हो ठीक आहे, थोडं खाऊया चायनीज भेल. मित्रांनो, आपले वेगवेगळे प्रसाद भेटत असते बघा. इकडे मोदक वगैरे सर्व आहे, फळं वगैरे असे प्रसाद आपल्याला भेटत असते खायला प्रत्येकाच्या घरी, खूप छान असतं. बघा सर्व लोक जमलेले आहेत. पोट भरतं रात्री भर सगळं खाऊ.
घे ना.
संध्याकाळी संध्याकाळी.
काय सांगू लक्ष्मणा सीतामाई बोले हो, काय सांगू लक्ष्मणा सीतामाई बोले हो, आवाज आला माझ्या कानामधी, फसला हो राम माझा रानामधी, बाय फसला हो राम माझा रानामधी.
काय सांगू लक्ष्मणा सीतामाई बोले हो, काय सांगू लक्ष्मणा सीतामाई बोले हो, आवाज आला माझ्या कानामध्ये, बसला हो राम माझा रानामध्ये ग बाय, बसला हो राम माझा रानामध्ये.
तर मित्रांनो तर मित्रांनो आता आपण सर उपसरपंच पवार यांच्या घरी इकडे पण प्रसादी तयार झाली. इकडे का बाबा केले वगैरे सुद्धा सर्व फळं आहेत, डबल मोदक वगैरे प्रसादी वगैरे इकडे चालू आहे. इकडे पण दीडशे बाप्पा असते आणि इकडे आतमध्ये आरती चालू आहे बघा, आपण पाहू शकता. खूप मोठ्या भक्ती भक्ती भावे लोकांनी दीड दिवस गणपती बाप्पांची सेवा केली आणि आज या बाप्पाच्या येथे हा सर्व कार्यक्रम मोठ्या आनंदात पार पडतो आणि उद्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर खूप आनंदी वातावरणात आज दीड दिवस या लोकांनी सेवा केली आणि आज आपली संपूर्ण वाडी एकत्र मिळून हा गणपती बाप्पाचा जो सोहळा आहे तो आनंदात पार पाडत आहे. इकडे बघा, आपण पाहू शकता.
स्वराणी प्रवाहित व्हावे, विघ्नहर्ता गणरायाचे स्वागत करावे, विघ्नहर्ता गणरायाचे स्वागत करावे, विघ्नहर्ता गणरायाचे स्वागत करावे, विघ्नहर्ता गणरायाचे स्वागत करावे. प्रवाहित व्हावे, प्रवाहित व्हावे, विघ्नहर्ता गणरायाचे स्वागत करावे.
स्वागत करावे. वसुंधरा रे वनराई स्वर भेटी हरी स्वरवर या कुशीने बोट फिरवावी. लक्ष मेघराजानी लक्ष मेघराजानी डोल वाजवावे. लक्ष मेघराजानी डोल वाजवावे. विघ्न सागर रायाचे स्वागत करावे. लाडक्या गणरायाचे स्वागत करावे. विघ्न गणरायाचे स्वागत करावे. लाडक्या गणरायाचे स्वागत करावे. आय तारकानी उजळावी तेज त्या तेजसा सकलावे नभातील वीज.